ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळमधील उबाठा गटातील काही पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील उबाठा गटातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
हा प्रवेश कार्यक्रम खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला असून उपस्थितांनी शिंदेंची शिवसेनेच्या विकासाभिमुख धोरणांना पाठिंबा दर्शवत तारदाळमधील युवकांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली तारदाळ शिवसेनेचे वरिष्ठ नेते जयप्रकाश भगत, तारदाळ शिवसेना प्रमुख अमित खोत यांच्या उपस्थितीत प्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी विशाल पोवार यांची तारदाळ शहर शिवसेना युवासेना शहर प्रमुखपदी आणि राकेश नाईक यांची युवासेना उपशहरपदी निवड करण्यात आली. यावेळी राजू मेंगणे, रणजित कोळी, अजित खोत, आविष्कार कांबळे, नितेश कांबळे, मलगोंड पाटील, रोहित कोळी, मुकेश नाईक, समर्थ खांडेकर, अनंत अनंतपुरे, शशिकांत आदुके, अनिकेत एवाळे, प्रतीक नाईक, पंकज शिंदे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.